चर्चा सुरू जोरदार सुरू आले की तुमचे जवळचे मित्र असे म्हणतात की लियाकत भाई भाजपमध्ये जाणार, कारण आता आपण जर पाहिलं तर प्रशांत आणि 7 नगरसेवक निवडून आणले.
नाही होऊ शकतं, त्यांनी जर मला जर स्वीकारलं किंवा पक्षात त्यांनी जर मला संधी दिली काम करण्याची तर मी जाऊ शकतो. तसेच जर उभे राहिले तर यांना स्वतः 10-20 मतं मिळणार नाही. आता आमच्या पक्षात पण काही जण आहेत की काँग्रेस म्हणून सांगतात, कधी पक्षाच्या मिटिंगला हजर राहत नाही, कार्यक्रमाला हजर राहत नाही, आंदोलनाला हजर होत नाही, फक्त आपलं मीडियावरती बाईट करायचं आणि गावातल्या इथं कुठं दुकानात बसून कुठेतरी टपरीवर बसून चर्चा करायची की 60 लाख भेटले, 1 कोटी भेटले, 2 कोटी भेटले. ह्या सगळ्या निव्वळ फक्त अफवा आहेत. मुळातच कोणी कोणाला पैसे दिले नाही, जर कोणी दिले
चिपळूण नगरपालिका निवडणुका संपल्या असल्या तरी अजून पडघम वाजतायत. कारण या ठिकाणी काँग्रेसचे माजी तालुकाध्यक्ष आणि अपक्ष उमेदवार लियाकत शाह निवडणूक रिंगणामध्ये उतरले होते, त्यांचा पराभव झालाय. पराभव नेमका कशामुळे झालाय, काय नेमकी कारण आहेत आणि लियाकत भाईची पुढची भूमिका काय जाणून घेतोय. स्वागत आहे साहेब NavaRashtraमध्ये. काय एकंदरीत तुमचा पराभव नेमका कशामुळे झाला, का तुम्ही छाती रुपये सांगा, एवढ्या मता निवडून तेवढ्या मता निवडून, आकडा खूप फुगीचा होता, काय सांगाल?
नाही. मुळातच चिपळूण नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदासाठी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांनी माझी उमेदवारी प्रथमच जाहीर केली होती. मला काँग्रेस पक्षाचं तिकीट देण्याचंही सुचवलं होतं, तरीसुद्धा ऐन वेळेला पक्षातील लोकांनी तर जे नेहमीप्रमाणे पक्षाची गद्दारी करतात, पक्ष वाढू नये म्हणून प्रयत्न करतात, अशा लोकांनी जाणून बुजून एबी फॉर्म जे सुधीर शिंदे शिंदे गटात होते त्यांना पक्षात प्रवेश न करता, कुठची बैठक न करता, कुठच्याही कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता परस्पर उमेदवारी अर्ज आणि त्यांना एबी फॉर्म दिला. त्यामुळे मला अपक्ष म्हणून मैदानात उतरावं लागलं. तर मी मुळातच फॉर्म भरताना एक अपक्ष आणि काँग्रेसचा फॉर्म भरलेला होता. आणि चिपळूण नगरपालिका निवडणुकीमध्ये जे प्रस्थापित आहेत त्यांनी पहिल्यापासूनच चिपळूण नगर परिषदेमध्ये जे लियाकत शाह इच्छुक आहेत तर त्यांचा पत्ता कट कसा होईल, त्यांना निवडणुकीतून कसं बाद करता येईल, निवडणुकीतून कसं बाहेर करता येईल, यांनी रणनीती आखली, व्यूहरचना केली आणि त्यामध्ये काँग्रेसचे काही लोक होते, त्यामुळे माझा एबी फॉर्म जो फॉर्म बाद झाला.
हे जे जुनी गोष्ट आहे, तुमचा एबी फॉर्म बाद झाला, ही जुन्या गोष्ट आहेत. लियाकत भाई, आम्हाला एक सांगा, 1632 मतदान फक्त आलंय, तुम्ही सांगत होता तुम्ही या मतात निवडून त्या मतात निवडून, एवढा मोठा आकडा फुगून काय सांगत होतात की मी नगराध्यक्ष होणार असं काय सांगत होतात, ते का झालं ना, नेमकं कारण काय?
मुळातच निवडणुकीत म्हणजे जो उमेदवार उभा राहतो हा निवडून येण्यासाठी राहतो, मीही निवडून येण्यासाठी उभा राहिलो होतो. मला 1632 मते पडलीत, ही मतं फार कमी आहेत, कारण 2016च्या निवडणुकीत माझ्या मिसेसला 3973 मतं पडली होती.
त्यामुळे मला एक अपेक्षा होती की शहरात कमीत कमी 5 ते 6 हजार मतदान मला होणार आणि पुढील जी मताची जुळवणा करायची होती ती मी प्रयत्न करत होतो. पण मुळातच जे काय प्रयत्न केले त्यामध्ये मी कदाचित कमी पडलो असेल किंवा काही चुका झाल्या असतील किंवा मतदाराने दिलेला कौल हा मला मान्य करावा लागेल आणि केलेला आहे तुम्ही मान्य. त्यामुळे जे निवडणुकीत हार जीत होत असते त्याप्रमाणे
कारण काय नेमकं? तुम्ही तर असं म्हणता की मुस्लिमचं वोटिंग मला पडणार होतं, दुसरी गोष्ट रमेशभाई कदम असे म्हणत होते की मुस्लिमची वोटिंग त्यांना पडणार होतं. मुळात महाविकास आघाडी एकत्र आली नाही त्याच्यामुळे हा सगळा प्रकार घडला का, किंवा नेमकं काय झालं?
नाही. मुळातच तसा प्रकार काय झाला, मतदारांनी जो कौल दिलेला आहे ते मतदान त्यांनी
तर कारण सांगा ना, कारण तुम्ही शोधलं का? लियाकत भाई उपनगराध्यक्ष होते, त्यावेळी त्यांनी चांगलं काम केलं होतं
मुळातच मी याचा शोध घेत आहे की जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत रमेशभाई कदम यांना जे मतदान झालेलं आहे जास्त झालेलं आहे आणि तसंच उमेश सकपाळ यांना जे मतदान झालेलं आहे हे पण मला जास्त वाटत आहे. कारण शहरामध्ये मी फिरत असताना जे 60 वर्षाच्या पुढचे आहेत ते रमेश कदम हे नाव चर्चेत घेत होते, पण त्यांनी गेले 30 वर्ष शहरामध्ये कोणत्याही प्रकारचा भरीव असा विकास केला नव्हता. त्यामुळे जी यंग जनरेशन आहे म्हणजे मिनिमम 18 ते 35-40 वयाची गटाची लोक, जो मतदार बाहेर पडला त्या फ्लोनुसार मला पण एक आशा होती की आज सर्व तरुण मतदार नवीन चेहरा चिपळूण शहराला देणार आहे आणि मतदान करेल, हा माझा विश्वास होता की नवीन चेहरा म्हणून लोक स्वीकारतील. कारण ज्या पद्धतीने शहरामध्ये 30 वर्षात कोणताही विकास झाला नव्हता त्यामुळे नवीन माणसाला संधी देतील हा माझा ठाम विश्वास होता आणि तसंच घडलेलं आहे की रमेश कदम यांना चिपळूण शहराने नाकारलेलं आहे.
आणि नवीन चेहरा म्हणजे उमेश सकपाळने स्वीकारलंय
हो, उमेश सकपाळ आता निवडून आलेत म्हणजे त्यांना स्वीकारलं.
एकंदरीत आपण ते म्हटलं, पण तुम्ही मग लियाकत शाह म्हणत होते ना, एवढा मोठा आकडा बघून दाखवते, आकडा म्हणजे नेमकं काय म्हणायचं, काय काय असं नेमकं काय घडलं, काय झालं नेमकं?
यामध्ये काय होते माहिती आहे, मी शहरामध्ये फिरतोय गेले म्हणजे 21 तारखेला निकाल लागल्यापासून आणि शहराची मला बूथ वाईज प्रत्येक समाजवाईज घटकवाईज अभ्यास असल्यामुळे मी प्रत्येक घटकात फिरतोय, कोणी कोणी मतदान केलं किंवा का नाही केलं किंवा कुठं कमी पडलं जातं याचा शोध घेत आहे. जवळजवळ आता मला एक 8 ते 15 दिवस जातील की ही जी मतं कमी पडली याचं कारण काय हे शोधायला कमीत कमी 8 ते 15.
लियाकत भाई, तुमच्यावरती एक मोठा आरोप असा होतो, एक असं चर्चेला जातं की तुम्हाला 60 लाख रुपये दिले गेले रमेशभाई कदमांना पराभूत करण्यासाठी, त्यातले 10 लाख तुम्ही इतर उमेदवार दिले, असं काय कधी अशी चर्चा सुरू झाली, काय सांगाल एकंदरीत हे जे आरोप होत आहेत त्याबद्दल काय सांगाल?
कसं असं निवडणुकीत हार जीत पराभव जय विजय सगळं घडत असते. आरोप हे राजकारणात कसं असतं, हे प्रस्थापित लोक आहेत. सर्वसामान्य मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. मी माजी खासदार निलेश राणेबरोबर काम केलंय, रमेशभाई कदमांबरोबर पण काही काळ काम केलेलं आहे, शेखर निकमांबरोबर पण काही काळ काम केलं आहे निवडणुकीत, तसे प्रचारात प्रशांत यादव साहेबांबरोबर पण काम केलं आहे किंवा अन्य कोणी काँग्रेसचे गेली 10-15 वर्ष शहरात जो पक्ष चालवत आहे पक्षाचा एकही रुपया न येता मी माझ्या पद्धतीने माझ्या मित्रांकडून स्वखर्चाने कार्यक्रम करत होतो. 3-3 केसेस घेतलेले आहेत, आंदोलन केले आहेत, माझ्याबरोबर कार्यकर्ते होते 10-12, वकील, कोर्ट कचेरी, 50-60 हजार रुपये खर्च झाले त्यालाही. प्रत्येक कार्यक्रमात माझा योगदान असाच आहे. जे का लोक म्हणतात 50 लाख घेतले, 60 लाख घेतले, 1 कोटी घेतले, 2 कोटी घेतले, ह्या सगळ्या फक्त उठवलेल्या बोंब आहेत, अफवा आहेत. आणि मी राजकारणात कधी पैसा घेतलेला नाही आणि कधी
मग अशा अफवा का उठतात ते बघा. लियाकतभाई स्पष्टपणे बोलला जातं, उघडपणे बोलला जातं, नाक्या नाक्यावर चर्चा केली जाते. लियाकतभाईने एवढे पैसे घेतले, असं केलं तसं केलं, रमेशभाई कदमांना पाडायचं होतं म्हणून सगळे सगळे षडयंत्र असलं गेलं होतं. उघडपणे बोलला जातं लियाकतभाई, कुठे छुप्या पद्धतीमध्ये उघडपणे बोलला जातं, तुमच्याकडे उघडपणे आरोप केले जातात.
मुळातच कसं आहे माहिती काय, समर्थक असताना समर्थक हे भक्त असतात, हे भक्त आहेत बोलणारे. यांनी कधी चिपळूण शहराचा किंवा याचा अभ्यास केला नसेल. जे जर उभे राहिले तर यांना स्वतः 10-20 मतं मिळणार नाही. आता आमच्या पक्षात पण काही जण आहेत की काँग्रेस म्हणून सांगतात, कधी पक्षाच्या मिटिंगला हजर राहत नाही, कार्यक्रमाला हजर राहत नाही, आंदोलनाला हजर होत नाही. फक्त आपलं मीडियावरती बाईट करायचं आणि गावातल्या इथं कुठं दुकानात बसून कुठेतरी टपरीवर बसून चर्चा करायची की 60 लाख भेटले, 1 कोटी भेटले, 2 कोटी भेटले. या सगळ्या निव्वळ फक्त अफवा आहेत. मुळातच कोणी कोणाला पैसे दिले नाहीत. जर कोणी दिले असेल तर माझे मित्र, माझे जे हितचिंतक आहेत यांनी खुलं आव्हान दिलेलं आहे, जर लियाकशांनी पैसे घेतले तर त्याला आम्ही शिवाजी चौकात चिंचनाक्यात आम्ही स्वतः बुटाने मारू, किंवा ज्यांनी न दिलेले आहेत असं म्हणत असेल आणि दिलेलं नाही त्यालाही बुटाने मारू. त्यांनी भर शिवाजी चौकात यावं आणि सांगावं की लियाकशाला 60 लाख रुपये दिलेत मी, की 1 कोटी दिले, 1.5 कोटी दिले. असं राजकारणात चालत नाही. आणि पैसे दिले असेल तर मी एखादी गोष्ट मान्य केली, न देता तुम्ही खोटा बोंबा करता, प्रस्थापित आहे म्हणून काही करता. सर्वसामान्य कार्यकर्त्याला कसा राजकारणातून बाद करायचा, त्याचं नाव बदनाम कसं करायचं? अरे मुळातच नगरपालिकेत भ्रष्टाचार कोणी केला?
कुणी केलं?
30 वर्ष नगरपालिका कोणाच्या ताब्यात होती?
कुणी केलं?
हेच आमदार जेव्हा ज्या वेळेला भास्कर जाधव होते चिपळूणला विरोधी याच्यात, त्याच वेळेला त्यांनी आरोप केलेला होता ना, एक टपरी नसलेला माणूस सुद्धा 30 वर्ष चालवतोय. हे कोणी टीका केलेली आहे? ही टीका मी नाही केलेली आहे. ही शहरातली जनतेला सगळ्यांना माहिती आहे की नगरपालिका गेली 30-35 वर्षात विकास का झाला नाही, कशा पद्धतीनं चाललं, हे सर्व सामान्य जनतेला माहिती आहे. आता भक्त लोक टीका करणार, मुद्दाम अफवा करणार. आणि ही गोष्ट मी ज्या वेळेला पहिल्यांदा उभा राहणार त्या वेळेला मुलाखतीत सांगितली होती की ही लोक भविष्यात खोटे नाटे आरोप करणार आणि असे आरोप राजकारणात केले जातात आणि जाणून बुजून करून मला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत.
हा प्रश्न मी रमेशभाई कदमांना पण विचारतो, तुम्हाला विचारतो. तुमचं रमेशभाई कदमांचं नेमकं काय ते म्हणजे माझं काय असं वैयक्तिक वाद नाही, पण नेमकं तुम्ही एकत्र काम केलेलं, एका पक्षामध्ये काम केलं, मग असं नेमकं काय बिनसलं की बाबा ते सगळं चव्हाट्यावरती आलं?
नाही, मुळात रमेश कदम काय आणि कोणी नेते काय किंवा शिवसेनेचे भास्कर जाधव काय, शेखर निकम काय किंवा प्रशांत यादव काय किंवा सदानंद चव्हाण काय, अन्य बीजेपीचे जे कार्यकर्ते नेते आहेत, माझा कोणाचा वैयक्तिक विरोध वगैरे वाद वगैरे काय,
मग तुम्ही सतत रमेश कदमाच्या विरुद्ध का बोलता? रमेशभाईंच्या कदमाच्या विरुद्ध सतत तुम्ही का बोलता? मग तुम्ही निवडणुकीमध्ये बोलवतात, आता पण तुम्ही तेच बोलताय, किती वर्ष भ्रष्टाचार कोणी केलं, तुम्ही आता सरळ उघडपणे बोलताय ना कॅमेऱ्यासमोर, बोलाल सांगाल का
मुळातच तुम्ही नाही, मुळातच तुम्ही जे काय म्हणताय ह्यात माझं म्हणणं असं आहे की जे आपण आरोप वगैरे करत नाही आहे, जी सत्यता आहे, जे पूर्वी राजकारणात घडलंय हेच मी सांगतोय. आता रमेशभाई कदमांनी उमेदवारी कधी जाहीर केली?
मग तुम्ही पण उपनगराध्यक्ष होतात ना? नाही नाही, ऐका ऐका भाई, तुम्ही आरोप करता ठीक आहे, मान्य आहे, ओके, पण तुम्ही पण उपनगराध्यक्ष होतात ना, तुम्ही पण विकास कमी, तुमच्यावर पण आरोप केले गेले असतील ना?
त्याच्या वेळेला सुद्धा ज्या वेळेला माझ्यावर म्हणजे मी जेव्हा बोललो मला दिसलं त्यावेळेला मी आवाज उठवलेला आहे. नळपाणी योजनेचे ज्या वेळेला घडलं त्यावेळेला नगराध्यक्ष ओमकळस मॅडम होते, इथं कोले खाजनमध्ये गटार कोसळलं तेव्हाही आवाज उठवलेला आहे. मी प्रत्येक गोष्टीवर त्या त्या वेळेला आवाज उठवला आहे. मुळातच चिपळूणात तुम्ही बघायला गेलात तर सांस्कृतिक केंद्र चालू करण्यात फार मोठा हात माझा होता. मी मुंबईत जवळजवळ 14 फेऱ्या मारल्या, माझ्याबरोबर काही पत्रकार होते, त्यांना अनुभव विचारा, जवळजवळ त्या फेऱ्यामध्ये माझे लाखभर रुपये खर्च झाले. बाजारपूल व्हावं हे प्रामाणिकपणे काम केलं मी, बहादूर शेखला बंधारा व्हावा हे प्रामाणिकपणे काम केलं. त्याचप्रमाणे शहरामध्ये तुम्ही रेल्वे स्टेशनला जाणारा जो रस्ता आहे तिथं एक रिक्षा गेली की दुसरी जाऊ शकत नव्हती, तो रस्ताही तिथं रिटर्निंग वॉल केलेली आहे आणि मग ते छोट्या त्या गटारामध्ये वॉल करून रस्ता रुंद केलेला आहे. शहरामध्ये अनेक विकास कामे मी त्यावेळेला केलेली आहेत आणि शहरात विकास कामं व्हावी ही माझी इच्छा आहे. मुळातच कसं जुनी जी ग्रॅव्हिटीची योजना झाली त्या काही त्रुटी होत्या, अशा अनेक शहरात काम करताना त्रुटी होत्या.
एवढी शहरात कामं करून सुद्धा लियाकत भाईंना पराभवाला सामोरं जावं लागतं. यामागचं नेमकं कारण काय मगाशी मी बोलला, सांगत नाही स्पष्टपणे, शोधते कारण बोलला. आता मला एक सांगा, आता जे 3 काँग्रेसचे उमेदवार निवडून जे आलेले, नगरसेवक निवडून आले, ते नेमके कोणाचे, काय सांगा?
नाही, हे नगरसेवक निवडून आले ते काँग्रेस पक्षाचे आहेत. मी त्यांना सहकार्य केलं, त्यांना तालुका अध्यक्षांना एबी फॉर्म दिलं, ते काँग्रेस पक्षाचे आहेत. दुसरा मुद्दा तुम्हाला सांगायचा म्हणजे तो मचूळ पाण्याचा प्रश्न होता.
गोलकोटचा
त्यावेळेला पहिल्यांदा नगरपालिकेत पाण्याचं बॉटल घेऊन जाणारा मीच आहे. तो प्रश्न सोडवण्यासाठी मी कांगणेवाडी टाकीतून पाईपलाईन गोवळकोटला जी इंटॅक आहे त्याच्यात पाणी आपण टाकूया आणि तिथून पंपिंग करून गोवळकोटच्या पाण्यात टाकूया. अनेक कामं मी विकास करण्याचा प्रयत्न केला होता, पण जाणून बुजून सत्तेत असणाऱ्या लोकांनी मला खोडं घातली होती त्यावेळेला, कामं करून दिले नाही. कारण आम्ही स्वतंत्र आवाज होतो, जनतेचे प्रश्न मांडायचो, दाबण्याचा प्रयत्न त्यावेळेला सत्तेत असतानाही आम्हाला झाला, आताही होते. आणि मुळात तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं रमेश कदम यांची उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच गेली 2.5 वर्ष मी सांगत आहे की काँग्रेसचाच नगराध्यक्ष होणार चिपळूणात, मीही इच्छुक आहे, ते गेली 2.5 वर्ष सांगत आहे.
ठीक आहे, तुम्ही सांगवतात ना, गेली आधी सांगवतात. मग लियाकत भाई तुमच्यासारखा हुशार माणसाचा तो फॉर्म जो आहे तो बाद का होतो? तुम्हाला या छोट्या छोट्या गोष्टी कळल्या नाहीत का? लोक प्रश्न करतात की लियाकत भाई सारखा हुशार व्यक्तीचा बाद तांत्रिक गोष्टी बाद होऊ शकतो, प्रश्न निर्माण होतो ना, म्हणजे लियाकत भाईनीच बाद केला अर्ज आहे असं लोक सुद्धा म्हणतात. काय सांगा?
नाही, मुळातच कसं माहिती काय, राजकारणात हे सगळ्या गोष्टी आणि अफवा होत असतात. तांत्रिक गोष्टीत म्हणजे बाद वगैरे काय झालं, माझा विश्वास होता की पक्षांच्या नेत्यावर जे कोण माझ्या बरोबर होते त्यांनी थोडासा विश्वासघात केलेला आहे, त्याच्यामुळे तो फॉर्म बाद वगैरे झालेला आहे. नाही तर फॉर्म वगैरे बाद होण्याचा
ते असं म्हणतात की तुम्ही भाजपच्या अँगलने काम करत होता, म्हणजे भाजप माहिती आहे लियाकत शाह, असा आरोप त्यावेळी निवडणुकीमध्ये अध्यक्ष सोनलक्ष्मी घाग मॅडमने, जिल्हाध्यक्ष सोनलक्ष्मी घाग मॅडमने केला होता. काय नेमकं लियाकत भाई?
मुळात ते काँग्रेसला आले चिपळूण शहरामध्ये, त्यांना तालुक्याची माहिती नाही, शहराची माहिती नाही. काँग्रेससाठी कोणी काम केले गेले 15-20 वर्षात चिपळूण शहरातील जनतेला जाऊन विचारा. त्यावेळेला 2016ला 5 नगरसेवक आले, रमेशभाई कदमांचे त्या गटाचे 4 नगरसेवक आले. आज सुद्धा रमेशभाई कदमांचे 2 नगरसेवक आले. तुम्ही उगा पत्रकार आणि मीडिया आणि काही भक्त प्रचंड असा आवड उभा करतायत की रमेशभाई कदम यांना भरपूर मतं आहेत, त्यांना चहा मानणारा वर्ग आहे. मुळात तसं नाही आहे. तुम्ही ग्राउंडवरती जा, तरुण वर्गाला विचारा काय परिस्थिती आहे. जी व्यक्ती एवढी वर्ष 30 वर्ष सत्ता केला, नगरसेवक निवडून आणताना मारामारी होती, एक सीट 5 मतांनी आली, दुसरी 55 मतांनी आलेली आहे सीट. तुम्ही ते असं म्हणताय की जसं तेच नेते सगळं ते शहर त्यांनी घडवलं. काय केलं शहरासाठी 30 वर्षात त्यांनी, हे तरी जनतेला सांगावं ना.
नाही, तुम्ही मीडियावरती आरोप करू नका. मीडिया असं कधी बोलत नाही. मीडियावरती तुम्ही पहिला जो आरोप करता तो पहिले मागे घ्या. कारण मीडिया कधी म्हणली नाही की असं पद्धतीने झाले त्याच्या नेमका मीडिया कधी असं बोलले का की त्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं?
ना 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 नाही
मीडिया कधी बोलते का?
ना ना मीडियाने पत्रकारांनी केलेला हा प्रोपोगंडा आहे की रमेशभाई कदम हे शहराचे जाणते राजे आहेत, सगळं काय तेच आहे आणि तेच निवडून येणार, दुसऱ्या कोणाला निवडून येण्याचा अधिकार नाही.
तुमच्यासारखे लोक
अशा पद्धतीची जी चर्चा बाजारात आणि बातम्यांमध्ये घडत आहे हे पूर्णपणे चुकीची आहे.
बघा, नेमका आरोप लियाकत शाह पत्रकारावरती करतात, मीडियावरती करतात. बघा जागे व्हा, कारण लियाकत शाह सांगतात की हे सगळं मीडियाने सगळं केलंय. म्हणजे मीडियाच्या खांद्यावरती बंदूक ठेवून बाकीचे गोळ्या मारतात, त्याचं काय नसतं.
हा मीडियावरती आरोप हो, मुळातच एवढा मोठा प्रोपोगंडा का तयार झाला?
फक्त आरोप मीडियावरतीच करायचा. हेच आहे का? इतके वर्ष राजकारण करता हेच करतात तुम्ही? म्हणजे मीडियाने सगळं केलं.
मग मीडियाने त्यांना जास्ती प्रसिद्धी दिलेली आहे त्यांच्या समोर.
त्यांनी विकास कामं केली असतील. तुम्ही आता बोला 30 वर्ष त्यांनी काम करत होते, नगरपालिकेमध्ये आमदार होते, त्यांनी कामं केली, ते कामाच्या बाबतीत बातमी आल्या होत्या. बाकी इतर गोष्टी काय होते का? असं वैयक्तिक वेगळं काय मीडियाने छापलं होतं का की रमेश कदम जनता राजा असं काय छापले का? हे का लक्षात घ्या विषय. आरोप करताना आरोपाचं स्पष्टीकरण करावं लागतं याकरता. तुम्ही उठसूट त्या मीडियावरती बोलताय, मीडियाच्या अँगलने बोलताय, हे चुकीचं आहे असं मला वाटतं.
अहो नाही, मुळात हे बघा, शेवटी आरोप म्हणजे मी काय केलं म्हणजे मीडियाने सगळं काय चुकीचं केलं असं म्हणत नाही, पण जो एक वातावरण शहरात किंवा ह्याच्यात जे नगराध्यक्ष पदाच्या वेळेला तयार केलेले होते यामध्ये काही प्रमाणात मीडियाचा पण हात आहे की नाही सांगा
नाही, एका लक्षात घ्या, काय गोष्टी काय बातम्या ह्या होतात, जातात, निघून जातात, पण सतत त्यांनी मीडियाने सगळं केले, मीडिया सगळं प्रोपोगंडा केला, मीडियाने जनता राजा, हे जे तुमचं म्हणणं आहे ते चुकीचं आहे आणि मीडियावरती आरोप करू नका.
ना. मीडियामध्ये आरोप म्हणजे थोडा त्यांचा सहभाग आहे त्यांचा.
ठीक आहे, ठीक आहे, मान्य आहे की थोडा सहभाग असू शकतो, ही आम्ही मान्य करतो. आता तुम्ही सुमारे 6 वर्ष निलंबित केले पक्षातून, बरोबर? आता तुमची भूमिका सांगा, कारण आता समजते की भाजपच्या वाटेवरती आहेत लियाकत शाह.
मुळातच असं मी कुठलंही विधान केलेलं नाही.
मी सत्तेत
आता बातम्या येतात, आताच बोलताय मीडिया सांगत बातम्या पण येतात भाजपच्या वाटेवरती लियाकतभाई शाह.
मी मी
मग सोनलक्ष्मी गाग मॅडम बोलल्या त्या काय चुकीच्या होत्या किंवा म्हणजे लायका सोनलक्ष्मी गाग मॅडम जे बोलल्या लियाकत शाह हे भाजपचेच आहेत, हे काय चुकीचं होतं का? म्हणजे बातम्या तर ते चुकीच्या आहेत का?
मुळातच मी जे बोललेलो आहे की मी सत्तेमध्ये जाणार या वेळेला, कारण जनतेची कामं झाली पाहिजे, माझ्या कार्यकर्त्यांची कामं झाली पाहिजे, माझ्या शहराचा विकास व्हायला पाहिजे, माझ्या लोकांना म्हणजे ज्या ज्या भागात आता मी नगरसेवक केले होते 10-12 उभे, त्यांच्या भागातील काही अडचणी आहेत, काही प्रश्न आहेत, ते सोडवायला लागतील आणि जनतेला काय काम, जनतेची कामं झाली पाहिजे. यामुळे मी सत्ता पक्षाकडे जाणार असं मी बोललेलो आहे. मी कुठच्या पक्षात जाणार अजून निर्णय.
सत्ता पक्षामध्ये राष्ट्रवादी, भाजप आहे, शिंदे गट आहे, बरोबर आहे?
बरोबर बरोबर.
त्याच्यामध्ये तुम्ही नेमकं कुठे जाणार? शिंदे गट जाणार, राष्ट्रवादी जाणार?
अजून
नाही लियाकतभाई, आज भूमिका स्पष्ट करावी लागेल, कारण लोकांच्या मनामध्ये आहे लियाकतभाई नेमका कोणता झेंडा हाती घेणार. आता बोलावं लागेल. तुम्ही मीडियावरती आरोप पण करताय ना, मीडियासोबत इन कॅमेरा बोला ना, कशाला घाबरता, कशाला लियाकतभाई, स्पष्टपणे बोला ना तुम्ही.
नाही, मुळातच मी नाही, मुळातच तिन्ही पक्षांच्या कडून मला विचारणा झालेली आहे, तुम्ही आमच्या पक्षाकडे या, तुम्ही आल्यानंतर आमचा पक्ष वाढेल आणि आम्हाला बळ मिळेल. तिन्ही पक्षाकडे चर्चा चालू आहे. मी कोणताही निर्णय घेतलेला नाही. ज्या वेळेला मला निर्णय घ्यायचा असेल त्या वेळेला मी माझ्या सर्वसामान्य जे कार्यकर्ते आहेत, माझे काही उमेदवार पडलेले आहेत, सर्वसामान्य हितचिंतक आहेत, यांच्या सर्वांच्या गोष्टी मी कानावर घालणार.
तुमच्या मनात नेमकं काय आहे, पुढे जावं. बघा, सत्तेमध्ये आज बोलताय विकास कामं करायचे, चिपळूणचा चिपळूण डोळ्यासमोर ठेवलं, जरी पराभव झाला असला तर लियाकतभाई शहाच्या समोर चिपळूण शहराचा विकास डोळ्यासमोर आहे, हे तर खरं आहे लियाकतभाई.
100%.
हा, मग त्या अनुषंगाने तुम्ही नेमकं कोणत्या पक्षात, तुमच्या मनात नेमकं काय लियाकतभाई स्पष्ट करा.
माझ्या कसं माहिती आहे का, नाही, मुळातच कार्यकर्त्यांकडे जावे लागेल मला, त्यांची काय मागणी आहे, कारण प्रत्येक प्रभागात वेगवेगळी परिस्थिती असणार.
भाजप आहे का मनामध्ये सांगा? तुम्ही प्रशांत बरोबर काम केले मग तुम्हाला विचारतोय की भाजप तुमच्या मनामध्ये आहे का एकंदरीत, काय कसं म्हणजे
असं काय नाही, त्यांच्याकडून मला चर्चा झालेली आहे, तसंच शिंदे गटाकडूनही चर्चा झालेली आहे. साधारण चव्हाण साहेबांनी पण बोलले की लियाकत तू आमच्याकडे, आम्हाला त्याचा फायदा होईल. तसंच शेखर निकम सरांचे पण माणसं मला कार्यकर्ते भेटलेले आहेत. चर्चा चालू आहेत, पण निर्णय कोणता झालेला नाही. आणि निर्णय होण्याआधी मी सर्वांना विश्वासात घेणार, माझ्या सहकाऱ्यांना, माझ्याबरोबर जे काही नगरसेवक होते, आणि जाताना मी एकटा जाणार नाही, माझ्याबरोबर काही शेकडो कार्यकर्ते जाणार आहेत. ती पूर्ण तयारी करून निर्णय सगळ्यांना एकत्र बसून घेऊन मग निर्णय जाहीर करणार.
कधी पण निर्णय होईल काय एकंदरीत, म्हणजे तुम्हाला स्वीकृत नगरसेवक म्हणून काय ऑफर वगैरे आहे की कसं काय एकंदरीत?
नाही, अशी कोणतीही ऑफर नाही आणि आपण असं कोणतीही लक्ष ठेवून जात नाही. जनतेची कामं झाली पाहिजे, शहराचा विकास झाला पाहिजे, लोकांची कामं झाली पाहिजे, यासाठी जाणार आहे. परंतु आता काय झालंय, महापालिका निवडणूक असल्यामुळे या 15-16 तारखेनंतर मग चर्चा आणि बैठका चालू होतील.
पण लियाकतभाईच्या मनामध्ये कुठला तरी भाजप असं चर्चा सुरू जोरदार सुरू आले की तुमचे जवळचे मित्र असे म्हणतात की लियाकतभाई भाजपमध्ये जाणार, कारण आता आपण जर पाहिलं तर प्रशांत यांनी 7 नगरसेवक निवडून आणले, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका येतात, त्यामुळे प्रशांत हे आता खूप जोरात पुढे जाणार आणि भविष्यात ते आमदार सुद्धा होते असं लोक म्हणतात. तुम्हाला काय वाटतं?
नाही, होऊ शकतं. त्यांनी जर मला जर स्वीकारलं किंवा पक्षात त्यांनी जर मला संधी दिली काम करण्याची तर मी जाऊ शकतो. तसेच माझ्याबरोबर सदानंद चव्हाण
आत्ता लियाकत भाई शाहनी सांगितलंय, आता त्यांनी भूमिका स्पष्ट केली की जर त्यांनी मला संधी दिली तर मी भाजपमध्ये जाणार आहे. लियाकत भाईनी आता बोललोय, लियाकत भाईनी आता विधान तुम्ही केलंय बघा, हसू नका लियाकत भाई, तुम्ही काय बोललात त्यांनी बोला.
मुळातच असं मी कोणतंही विधान नाही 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 नाही, मी काय बोललोय, नाही मी काय बोललोय, ज्यांनी संधी दिली कुठच्याही पक्षाने, उद्या सदानंद चव्हाण त्यांनी जर संधी दिली तर जो पक्ष आता संधी देणार त्यांच्यात मी काम तिथंच जाणार, काम करणार.
हा ना, त्यांनी भाजप बोलला लियाकत भाई. हा, लियाकत भाईंनी अंडरलाईन करून ठेवा, ही जी लाईन आहे ती अंडरलाईन करून ठेवा.
पक्षात संधी कोण देणार?
भाजपनी मला संधी दिली तर मी भाजपमध्ये जाणार. लियाकत भाईंनी भूमिका स्पष्ट केले. ह्याचा अर्थ सोनलक्ष्मी घाग मॅडम जी बोलत होते ते खरं होतं.
मुळात
तुम्ही पहिल्यापासून भाजप माइंडेड होतात. सोनलक्ष्मी घाग मॅडम जी बोलत होते ते खरं होतं.
नाही, राजकारणात दिशा ह्या.